तर मित्रांनो, नमस्कार. तर आपण जात आहोत शेतामध्ये. शेतामध्ये बरेच दिवसात बैल आपण शेतामध्ये घेऊन गेलो नाही आहे. तर आपलं घरचं काम चालू असल्यामुळे तर आपण त्यांना घरीच चारा पाणी करून देत होतो. तर आज आपण गहू वगैरे कापले गेलेले आहे. तर आपण इथं वाटणं कापण्यासाठी दुसऱ्या शेतात जात आहोत मित्रांनो, बैल घेऊन, बैलगाडा घेऊन, जेणेकरून त्यांनाही सावलीत मस्तपैकी बांधून देऊ झाडाखाली मस्त आणि त्यांनाही चारा पाणी इथं शेतात मोकळ्या वातावरणामध्ये बांधून देऊ. बऱ्याच दिवसापासून त्यांना शेतात घेऊन गेलेलो नाही आहे. तर आपण जात आहोत बैलगाडा घेऊन आणि आपला पाणीचा ड्रम पण पाणी पिण्यासाठी स्पेशल ड्रम आहे. थंड पाणी पिण्यासाठी आपण घेऊन जात आहोत करणं आणि असा बैलगाडा घेऊन आपण जात आहोत मित्रांनो, पाहू शकता. असं बैलगाडा घेऊन आपण शेतात जात आहोत, जेणेकरून आपल्याला शेतात जाण्यासाठी आपण जात आहोत शेतात वाटाणा वगैरे काढण्यासाठी मित्रांनो. अशा पद्धतीने आम्ही शेतात बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.